राज्यातील किंबहुना जिल्ह्यातील राजकारणाची सूत्रे हाती आल्यानंतर अजित पवार यांनी पक्षांतर्गत तसेच विरोधकांसाठी घेतलेल्या टोकाच्या भूमिकेचे पडसाद आता जिल्ह्यातील राजकारणात दिसून येण्यास सुरुवात. इंदापूरचे भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील, शिवसेनेचे पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांनी थेट अजित पवार यांच्याविरोधात दंड थोपटले आहेत. तर बदलत्या राजकीय परिस्थितीत शरद पवार यांचे कट्टर विरोधक असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांनी शरद पवार यांच्याबरोबर जमवून घेण्याची भूमिका घेतली आहे. कट्टर विरोधक असतानाही जमेची बाजू लक्षात घेऊन शरद पवार यांनी केलेले बेरजेचे राजकारण अजित पवार यांना अडचणीत आणण्यास उपयुक्त ठरत असल्याचेही दिसून येत आहे. त्यामुळेच बारामतीची लढाई अजित पवार यांच्यासाठी काहीशी अवघड ठरणार आहे. राज्यातील राजकीय नाट्यानंतर शरद पवार आणि अजित पवार या दोघांसाठी बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. पवार कुटुंबियातील अंतर्गत वाद पुढे येत असतानाच अजित पवार सत्तेत असलेल्या जिल्ह्यातील महायुतीमध्येही सारे काही अलबेल आहे असे चित्र नाही. बारामती लोकसभा मतदारसंघात येत असलेल्या इंदापूर, पुरंदर आणि बारामती विधानसभा मतदारसंघात नानाविध घडामोडी घडत असून अजित पवार यांना महायुतीमधील त्यांच्या विरोधकांनी घेरले असल्याचे चित्र आहे. इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील आणि पवार कुटुंबियांचे राजकीय वैर आहे.